माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण सेंटर विश्वसाह सर्वोत्तम सेवा आयोजित दिव्यांग सक्षमीकरण राज्यस्तरीय परिषद दोन हजार पंचवीस, विषय महाराष्ट्र राज्य दिव्यांग मंत्रालय एक दृष्टिक्षेप, मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते पाच, स्थळ मुख्य सभागृह, यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई चार शून्य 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 दोन एक. अधिक माहितीसाठी संपर्क मनीषा किल्लारे, नऊ शून्य दोन दोन सात एक सहा नऊ एक तीन, नौ शून्य दो दो सात एक छः नौ एक तीन, W W W dot Chavan centre dot O R G. धन्यवाद.
नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील दिव्यांगांसाठी माहिती. माहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चंद्रपूर येथे दिव्यांगांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये नृत्य, गायन, नाटक, रॅम्प वॉकिंग इत्यादींचा समावेश आहे. ज्या दिव्यांगांना आपल्या कलागुणांना वाव द्यावासा वाटतो त्यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग दर्शवावी ही विनंती. सहभाग होण्यासाठी खालील नंबरवर संपर्क साधावा. निलेश योगेश पाझारे, चंद्रपूर, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकाहत्तर तेहतीस शहाऐंशी. टीप: सदर कार्यक्रम हे फक्त दिव्यांगांसाठीच. नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. Rafale S F C three बघावे की आज सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र के मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तळंदो दिव्यांग प्रहार क्रांती संस्था दिव्यांगांना वाढीव निधी रुपये सहा हजार मिळावे साठी लेखी पत्र आज रोजी तळंदा पोस्टाने पाठविले. तालुका जिल्हा अध्यक्ष श्री नानाजी शिंदे यांनी सूचना होती. अध्यक्ष मंगलचंद्र जैन पंडित जवेली निंबासाळी, लक्ष्मण सूर्यवंशी, वेणीलाल कुंभार, शरद कुंभार, रामचंद्र राणे, कुबेर माळी साहेब, आशा तांबोळी चिखलीकर मॅडम हजर होते, असे जिल्हा अध्यक्ष श्री नानाजी शिंदे यांनी व्हॉट्सअपवर दिले आहे. धन्यवाद.